जय हरी विठ्ठल. पंढरपूरजवळील मंगळवेढ्यात श्यामा नावाची गणिका म्हणजेच वेश्या राहत होती. तिच्या पोटी एक मुलगी जन्माला आली, जिचे नाव कान्होपात्रा. कान्होपात्रा सुरुवातीपासूनच निस्सीम विठ्ठल भक्त होती. ती नेहमीच प्रभुचिंतनात निमग्न राही. तसेच ती इतकी सौंदर्यवान होती की तिच्या रूपाची ख्याती सर्वदूर पसरली होती. अशातच एक दिवस कुतुबशाहीतील एक सरदार तिला पाहतो आणि तिच्यावर मोहित होऊन जातो. तो सरदार कान्होपात्रेला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करतो, परंतु कान्होपात्रा त्याच्या हाती येत नाही. ती मात्र आपली विठ्ठल भक्ती सुरू ठेवते. परंतु तो सरदार इरेस पेटतो आणि सैन्यात अधिकारी असल्यामुळे कान्होपात्रेच्या मागे सैन्य लावून तिला पकडून आणवण्याची आज्ञा करतो. तेव्हा कान्होपात्रा थेट पंढरपुरात येते व विठ्ठलचरणी माथा टेकवून विठ्ठलाला विनवणी करते की जशी द्रौपदीची लाज आपण भरसभेत वाचवली होती, तशीच आज माझीसुद्धा लाज वाचवा. कान्होपात्रेच्या मागेच मागेच सैन्यसुद्धा पंढरपुरात दाखल होते. कान्होपात्रा विठ्ठल मूर्तीजवळ बसून आपली व्यथा विठ्ठलाला सांगत असते आणि मंदिराबाहेर सैन्य येऊन उभे राहते. आणि जशी कान्होपात्रा विठ्ठलाच्या पायी मस्तक टेकवते, तेव्हा कान्होपात्रेच्या देहातून तिची प्राणज्योत निघून विठ्ठलाच्या मूर्तीत विलीन होऊन जाते व सभामंडपातच विठ्ठलासमोर एक वृक्ष अंकुरित होतो. हाच तो कान्होपात्रेचा वृक्ष होय, ज्याचे दर्शन भक्त विठ्ठलाच्या अगोदर घेतात. जय हरी विठ्ठल.